ब्रेड आणि ऑमलेट मनोजचा फेवरेट नाश्ता आहे. त्याला रोज जरी दिला ना तो कंटाळणार नाही. पण ब्रेड रोज रोज खाणं चांगली गोष्ट नाही आहे. ऑमलेट खाऊ शकतो, ब्रेड नाही खाऊ शकत. सॅटर्डे संडे मोस्टली आमच्याकडे असंच असतं, ब्रेड ऑमलेट असतं, पोहे असतो, उपमा असतो, त्यानंतर घावणे असतात, आंबोळी असते, डोसा असतो, इडली असतो. तर मनोजला अशा प्रकारे ऑमलेट बनवलेलं खूप आवडतं त्याला आणि मला वाटतं सगळ्यांकडेच, म्हणजे सॅटर्डे संडे किंवा मग मुलांच्या जेव्हा सुट्ट्या असतात त्या दिवशी नाश्ता काय बनवायचा हा मोठा पडलेला प्रश्न असतो. आणि नेहमी नेहमी पोहे पण खाणं आपल्याला देखील आवडत नाही, काहीतरी असं वेगळं पाहिजे असतं. तर मी ऑमलेट कसं बनवते ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सकाळी सकाळी मनोजने ब्रेड मागवले होते, दूध मागवलं होतं आणि रोज आम्ही ना दुधाचा चहा देखील पित नाही. सॅटर्डे संडेच असतो दुधाचा चहा. रोज मी ब्लॅक टी घेते आणि मनोज ऑफिसमध्ये गेल्यावर त्याला ब्लॅक टी असतो. सो ब्लॅक टी कधीही चांगला दुधापेक्षा. त्यानंतर <laughs> अशा प्रकारे ना सुरुवातीला मी एक ऑमलेट बनवलं होतं, ते मी माझ्या पद्धतीने बनवलं होतं, पण मनोजला असं पाहिजे होतं म्हणून मग मी म्हटलं चला याचा व्हिडिओ देखील बनवूया, म्हणजे आपला व्हिडिओ देखील होईल आणि हे ऑमलेट मी कशा प्रकारे बनवते हे देखील तुम्हाला समजेल. आता हे ऑमलेट ना मी आणि सुषमा आम्ही जेव्हा कल्याणला राहायचो त्यावेळेस नेहमी बनवून खायचो आणि तेव्हापासूनच मनोजला हे खाण्याची आवड लागली. तर सगळ्यात पहिल्यांदा अंडं अशा प्रकारे फोडून घ्यायचं, त्यावरती थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं, त्यानंतर थोडीशी लाल तिखट स्प्रिंकल करायची आणि जर तुमच्याकडे काळी मिरी असेल तर काळी मिरीचं पावडर देखील स्प्रिंकल करू शकता. आणि मग खालून थोडंसं ऑमलेट भाजलं गेलं की त्याला फ्लिप करायचं. आणि आता जो पिवळा कलरचा पिवळा भाग आहे ना तो भाग पूर्णतः मी यामध्ये शिजवत नाही. मनोजला हलकासा त्यातून तो पिवळा कलरचा जो बलक आहे तो हलकासा असा रसाप्रमाणे यायला पाहिजे असतो, तशा प्रकारचं ऑमलेट मी बनवते. तर अशा प्रकारे ऑमलेट छान लागतं, म्हणजे मला एवढं नाही आवडत, मनोजला असं आवडतं. त्यानंतर मग जे आपले ब्रेड्स आहेत छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे, खालून वरून थोडंसं बटर लावून व्यवस्थित भाजले गेले, थोडेसे असे क्रिस्पी झाले ब्रेड, तर दोन्ही ब्रेडच्यामध्ये ऑमलेट ठेवून ब्रेड ऑमलेट आणि गरमागरम चहा, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आणि हिवाळ्यामध्ये तर सकाळी सकाळी अशी जी गुलाबी थंडी असते, त्यानंतर तो वाफाळलेला चहा आणि अशा प्रकारे गरम गरम ऑमलेट आणि ब्रेड, एक नंबर नाश्ता होऊन जातो. पोटभरीचा नाश्ता आहे. नेहमी नेहमी ब्रेड नाही, पण तुम्ही या ठिकाणी चपातीचा देखील उपयोग करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे थोडासा जो पिवळा भाग आहे ना त्याचा थोडासा रस असा निघाला पाहिजे, असं मनोजला ऑमलेट आवडतं. तर या ठिकाणी नाश्ता रेडी आहे. त्यानंतर लगेचच मी गरमागरम चहा देखील ठेवला होता साईड बाय साईड.
तर तो गरमागरम चहा देखील रेडी आहे आणि हा गरमागरम चहा आणि ब्रेड ऑमलेट एक नंबर कॉम्बिनेशन होऊन जातं. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज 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 लाईक करत जा व्हिडिओला. फक्त व्हिडिओ बघून जात जाऊ नका, लाईक देखील करत जा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा. तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, चहाचा आनंद घ्या, ब्रेड ऑमलेटचा आनंद घ्या. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy.